नमस्कार मित्रांनो, आज होता गावदेव सोहळा आणि नवरदेवाला भैरवनाथ चौकामध्ये आणि तिथेही अशा प्रकारे आतिषबाजी झाली. घोडा नाचत होता तेवढ्यात बँडवाल्याने बँडमध्ये चालू केलं. मग कधी खर्शीची पोरत मागं हटतात आणि डायरेक्ट नाचायला सुरुवात केली. तुम्ही बघू शकता बाबा कसं आहे नाद खर्शीकरांचं. मग काय घेतलं राखेल कार्यकर्त्यांनी. हा बघा चिक्क्याचा फुसका शॉट. आता हा अभिषेक बघा कसा जाळून दुरसंघ काढतोय. मग काय चिक्क्यामध्येच कॉम्पिटिशन द्यायला लागला. तिथनं नवरदेवाला श्रीराम वरदायनी चौकामध्ये. मग काय आपले कार्यकर्ते मागे हटतात का? पोज देऊन कार्यकर्ते उभेच होते. एवढी पोरं नाचताना बघितल्यावर नवरदेव राहिलो, नवरदेव पण खाली आला नाचायला. चला मी पण बोललो, चला एक गाणं आपण पण काढूयात. हा बघा मध्येच फटला फटाकडा पत्र्यावरच. तिथून सगळे कार्यकर्ते आले मग येतेच भोजनावर. मग अभिजित तरी कशाला माघारतोय, नवरदेव आहेत म्हटलं तर बसले जेवायला. भावाने व्हिडिओ कसा वाटला लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा.